तर आपले खास सांगलीवरून पण शेतकरी आलेले आहेत, तर त्यांचंही कांदा क्षेत्र आहे, तर त्यांना काय संदेश देऊ इच्छिता सर आपण?
हा का. मी तर माझ्या म्हणजे अनुभवावरून त्यांना सांगतोय की तुम्ही बिनधास्त वापरा प्रोडक्ट.
बरं.
मी वापरलेलं आहे कांद्याला पण.
शेतकरी बांधवांना नमस्कार. तर युट्यूब चॅनलवरती वेगवेगळ्या विषयांवरती आपण चर्चा करत असतो. तसंच युनिटॉक्स बद्दल आता सीझन मध्ये म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर सीझन मध्ये बराचसा व्हिडिओज आपण बघितले. असेच एक शेतकरी जे आहेत युनिटॉक्स वापरलेले शेतकरी आज आपल्या स्टॉलला व्हिजिट करण्यासाठी आलेले आहेत खास संभाजीनगरवरून. त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, तर आपला परिचय करून दे शेतकऱ्यांना.
मी शुभम भोकरे, सिल्लोड संभाजीनगर इथून. मी तुमचं युनिटॉक्स हे प्रोडक्ट वापरलेलं आहे आणि ते प्रोडक्ट एक छान रिझल्ट आलाय मला.
बरं, कोणत्या पिकासाठी वापरलं सर आपण?
मी अं, कांद्यासाठी वापरला, हरभरा, गहू.
बरं बरं बरं.
हा.
तर मग काय फरक दिसला, म्हणजे आधी काय होती परिस्थिती आणि वापरल्यानंतर काय परिस्थिती झाली सर?
अगोदर अं, पिकाची मर होत होती मॅडम, हरभरा पिकाची.
बर
मी युनिटॉक्स वापरलं तर मर थांबली आहे.
बरं बरं चालेल.
हा.
तर आपले खास सांगलीवरून पण शेतकरी आलेले आहेत, तर त्यांचंही कांदा क्षेत्र आहे, तर त्यांना काय संदेश देऊ इच्छिता सर आपण?
हा का. मी तर माझ्या म्हणजे अनुभवावरून त्यांना सांगतोय की तुम्ही बिनधास्त वापरा प्रोडक्ट.
बरं
मी वापरलेलं आहे कांद्याला पण.
बरं बरं.
हा.
सर, तुम्ही आपल्या स्टॉलला व्हिजिट केली, बरीचशी माहिती घेतली सर, कसं वाटलं इथे आल्यानंतर? तुम्ही आज दोन लिटर औषध पण घेतलेलं आहे आपलं आणि तुम्ही हरभरा उत्पादक शेतकरी आहात, तर स्टॉलला व्हिजिट केल्यानंतर यांच्या प्रतिक्रिया जाणून तुम्हाला कसं वाटतं आहे सर? म्हणजे सेंद्रिय शेतीकडे आपला कल असायला हवा की आपल्याला केमिकल मध्येच म्हणजे काय उत्पादन जास्त?
पूर्ण खराब होऊन गेले आहे जमीन केमिकल वापरून.
बरोबर बरोबर, नक्कीच सर. तर धन्यवाद.
धन्यवाद.
म्हणजे आपण जे म्हणतो शेतक यशस्वी शेतकरी हाच आमचा पुरावा, तर याचं एक जिवंतच उदाहरण आहे. धन्यवाद, आपण एवढा वेळात वेळ काढून आमच्यासाठी प्रतिक्रियाही दिल्या, स्टॉलला व्हिजिट केलं, त्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद.